ती रात्र होती धुक्याची, अलगद पावसाच्या सरी. ती रात्र होती धुक्याची, अलगद पावसाच्या सरी. वाट पाहत होते तुझी, उभी एकटी पुलावरी. वाट पाहत होते तुझी, एकटी पुलावरी. काळोख दाटत चालला, परिसरही शांत झाला. काळोख दाटत चालला, परिसरही शांत झाला. हुरहुर मनाची थांबेना, मनातील अंधार वाढला. हुरहुर मनाची थांबेना, मनातील अंधार वाढला. लुकलुकणारे दिवेही आता तेजोमय झाले. लुकलुकणारे दिवेही आता तेजोमय झाले. विचारांचे काहूर मनी भीतीने.